मुंबईहून कोकणात श्री गणेश चतुर्थी उत्सवासाठी येणाऱ्या सर्व गणेश भक्तांना व कोकणवासियांना चिपळूण येथे छावा मराठा योद्धा संघटनेच्या वतीने मोफत चहा, बिस्किट व बिसलेरी वाटप करण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील पोलीस निरीक्षक श्री फुलचंद मेंगडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चिपळूण पोलीस यंत्रणेला कोणत्याही पद्धतीने त्रास न होता छावा मराठा योद्धा संघटनेचे मुख्य मार्गदर्शक व संस्थापक अध्यक्ष मान्य श्री मुदस्शीरभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र अध्यक्ष श्री नयनेश भालचंद्र दळी, रत्नागिरी युवक जिल्हाध्यक्ष दर्शन गजानन सुर्वे, चिपळूण तालुका अध्यक्ष श्रीकांत रामचंद्र कांबळी, गुहागर तालुका अध्यक्ष प्रमोद बाबा ऐरे, चिपळूण तालुका सचिव श्री संतोष अनंत नरळकर, संघटनेचे सदस्य श्री रवींद्र गवळी, श्री दीपक देबनाथ, श्री प्रथमेश देबनाथ तसेच संघटनेला सहकार्य करणारे श्री स्वामी समर्थ ट्रान्सपोर्टचे मालक तसेच सहकारी श्री अनिकेतजी साळवी, चिपळूण तालुक्यातील हॉटेल व्यावसायिक श्री प्रवीण महाडिक तसेच चिपळूण तालुक्यातील ऑटोमोबाईल क्षेत्रातील एक नामांकित नाव एस एम बॅटरीजचे सर्वेसर्वा सद्दाम शेठ भाई यांच्या सहकार्याने गौरी गणपतीसाठी येणाऱ्या सर्व गणेश भक्तांना व कोकणवासियांना प्रवासात कोणत्याही पद्धतीने त्रास होऊ नये म्हणून छावा संघटनेमार्फत गणपतीसाठी चोवीस तास सेवा देण्याचे मोलाचे योगदान श्री सद्दामभाई यांनी केले. तसेच सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या मदतीने कोकणात गौरी गणपतीला येणाऱ्या गणेश भक्तांना व कोकणवासियांना मोफत चहा, बिस्किट, बिसलेरी वाटप गेल्या तीन चार दिवसांपासून चिपळूण बहादूरशेख नाका येथे ही सेवा अहोरात्र सुरू आहे. याचा उद्देश इतकाच की दोन हजार एकवीसच्या भयानक पूर परिस्थितीच्या काळात हीच आपली माणसे मदतीला धावून आली होती. ह्याच मुंबई, पुणे तसेच महाराष्ट्रातील मराठी माणसाने माणसाला एक मदतीचा हात पुढे केला होता. चिपळूणातील अनेक कुटुंब घरटी बर्बाद झालेल्या लोकांना मदतीचा हात पुढे केला होता. त्यामुळे कोकणात येणाऱ्या भाविकांना रात्री प्रवास करत घरी सुखरूप पोहोचावे म्हणून छावा मराठा योद्धा संघटनेने केलेली छोटीशी सेवा गणेश भक्तींनी मान्य करावी असे म्हटले गेले आहे. या उपक्रमाचे छावा मराठा योद्धा संघटनेचे जिल्हाध्यक्ष वहाब दळवी, रत्नागिरी तालुकाध्यक्ष असलम खान, संगमेश्वर तालुकाध्यक्ष नियाज खान, सचिव धनंजय भांगे, रत्नागिरी तालुका उपाध्यक्ष नदीम साखरकर, संगमेश्वर तालुका उपाध्यक्ष दिनेश आमरे आदींनी अभिनंदन व कौतुक केले आहे. संघटनेच्या या उपक्रमामुळे गणेश भक्तांना प्रवासादरम्यान मोठा दिलासा मिळत असून सर्व स्तरातून प्रशंसा होत आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. स्वागत, स्वागत. सर्व संघटना चिपळूण यांच्या वतीने चहा, बिस्किट आणि पाणी.
लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता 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 लोचनी सुख झाले हो साजनी. तो उभा विठ्ठल डोळे भरून पाहिला, डोळे भरून पाहिला. आज माझ्या मानी आनंद झाला, आज माझ्या मानी आनंद झाला, आज माझ्या मानी आनंद झाला. आषाढी कार्तिकी पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा. मला अनुसरणे मला प्रलुसरणे पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा. मला अलीकडने मला पलीकडने भोलेनाथा, नदी भरली गोदामाता. मला अलीकडने मला पलीकडने भोलेनाथा, हरी नामाचा माधव बरवा तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, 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 भवता शुक्रुताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, भवता शुक्रुताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, भवता शुक्रुताची जोडी विठ्ठले आवडी, भवता शुक्रुताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.